लोभाचा विनाश, यशाचा समतोल. नमस्कार. आज आपण एका म्हणू शकतो की अनुभवावर आधारित विचारावर बोलणार आहोत. आपल्या आजच्या चर्चेचा स्रोत सांगतो की लोभ हा फक्त एक दुर्गुण नाहीये, तो विनाशाकडे नेतो. तो एक छुपा मार्ग आहे.
बरोबर. आणि त्याचबरोबर म्हणजे कोणत्याही गोष्टीचा अतिरेक तो कसा नुकसानीचा ठरतो यावर पण यात भर दिलाय.
तर मग टिकणारं यश म्हणजे चिरस्थायी यश मिळवण्यासाठी खरं काय लागतं? या स्रोतानुसार उत्तर अगदी स्पष्ट आहे, समतोल आणि संयम.
हो, समतोल आणि संयम हे फक्त शब्द नाहीत खरं तर.
अगदी. यशस्वी आणि समाधानी आयुष्याचा पाया आहेत हे. चला, यावर जरा अजून बोलूया.
नक्कीच.
तर स्रोतातला एक मुख्य विचार आहे, लोभ हा एक छुपा विनाशक आहे. मला वाटतं हा छुपा शब्द महत्वाचा आहे.
हो ना.
कारण लोभ कसा हळूच येतो, कधी आपल्यावर ताबा मिळवतो हे कळत नाही, नाही का? काय वाटतं, हे छुपा असणं इतकं धोकादायक का बरं?
यात कसे माहितीये, लोभ अनेकदा म्हणजे प्रगती किंवा महत्वाकांक्षा अशा गोंडस नावाखाली लपतो. त्यामुळे तो पटकन ओळखू येत नाही. आपल्याला वाटतं आपण फक्त पुढे जातोय, जास्त मिळवतोय. पण त्या नादात कधी आपण आपली मूल्य, आपली नैतिकता सोडतो हे कळत नाही. आणि हाच तो छुपा धोका आहे, तो आतून पोखरत जातो. आणि यालाच जोडून पुढचा मुद्दा येतो की नाही, की कोणत्याही गोष्टीचा अतिरेक कधीच चांगला नसतो. मग ती संपत्ती असो, अधिकार असो किंवा अगदी साधं काम सुद्धा. जेव्हा आपण एकाच गोष्टीमागे लागतो तेव्हा आयुष्यातला Balance, तो समतोल बिघडतो.
हो, म्हणजे आरोग्य, नाती, मानसिक शांतता याकडे दुर्लक्ष होतं.
अगदी. हा अतिरेक कदाचित तात्पुरता काहीतरी फायदा देईलही, पण शेवटी तो हानिकारकच ठरतो.
हे खरंच विचार करायला लावणारं आहे. म्हणजे सतत अजून अजून हवं या शर्यतीत धावण्यापेक्षा आपल्याकडे जे आहे किंवा आपण जे करतोय त्यात कुठेतरी थांबून समतोल साधणं जास्त गरजेचं आहे.
हो.
पण मग भीती वाटते ना की थांबलो तर मागे पडू.
अगदी. आणि इथेच येतो संयम. त्याचं महत्त्व इथेच आहे. स्रोत म्हणतो समतोल आणि संयम ह्याच खऱ्या किल्ल्या आहेत चिरस्थायी यशाच्या. संयम म्हणजे काहीच न करणं नव्हे, तर योग्य वेळी योग्य विचार करून कृती करणं. लोभापायी घेतलेले निर्णय कसे असतात? उतावळेपणाचे, त्यात दूरदृष्टी नसते. पण संयमाने विचार करून टाकलेलं पाऊल जास्त टिकणारे परिणाम देतं.
म्हणजे व्यापक दृष्टीने पाहिलं तर जी व्यक्ती किंवा संस्था फक्त शॉर्ट टर्म फायद्यासाठी लोभाला बळी पडते, तिचा पायाच कमकुवत होतो असं म्हणायचंय.
अगदी. स्रोत कदाचित हेच सांगू पाहतोय की खरा टिकाऊपणा हा अतिरेकात नाही तर सातत्य आणि संतुलनात आहे. बघा, अतिमहत्वाकांक्षा आणि लोभ यातली रेषा खूप पुसट असते. पण संयम ती रेषा ओळखायला मदत करतो.
म्हणजे यश मिळवणं एक गोष्ट आणि ते टिकवणं ही दुसरी. लोभ कदाचित पटकन काहीतरी देईल, पण ते टिकणार नाही.
बरोबर.
ते टिकवायला समतोल आणि संयमच लागतो. पण मग व्यावहारिक जगात हे किती कठीण आहे? म्हणजे जिथे इतकी स्पर्धा आहे.
हां, हे आव्हान आहेच, पण स्रोताचा भर अनुभवावर आहे, त्यामुळे तो एकदम आदर्शवादी असूनही कुठेतरी व्यावहारिकतेला धरून आहे असं वाटतं. समतोल म्हणजे सगळं सोडून द्यायचं नाही, तर प्रायोरिटी ठरवणं, यश मिळवताना आपली मूल्य, आपली मनशांती जपायची. आणि संयम म्हणजे संधी सोडून देणं नाही, तर योग्य संधीची वाट पाहणं, अविचारी धोका न पत्करणं. हे साधणं नक्कीच सोपं नाही, आव्हान आहे, पण स्रोत म्हणतो की दीर्घकालीन यश आणि समाधानासाठी ते आवश्यक आहे. नाहीतर काय होतं?
काय?
असंतुलित वृत्ती एकतर तुम्हाला थकवून टाकते किंवा चुकीच्या मार्गाला नेते. मग मिळवलेलं यश पण हातातून जातं.
तर मग या सगळ्या चर्चेचा निष्कर्ष काय काढायचा? थोडक्यात सांगायचं तर?
थोडक्यात, जर आपल्याला क्षणिक नाही तर टिकणारं म्हणजे चिरस्थायी यश हवं असेल,
तर लोभ आणि अतिरेक यांपासून सावध राहायला हवं.
बरोबर, अगदी. आणि जीवनात समतोल आणि संयम यांना जाणीवपूर्वक जागा द्यावी लागेल.
आणि हे काही फक्त पुस्तकी ज्ञान नाहीये.
नाही नाही, हे तर जीवनातल्या प्रत्यक्ष अनुभवातून आलेलं शहाणपण दिसतंय. हा एक धडा आहे जो प्रत्येकाने लक्षात ठेवावा.
कारण शेवटी यश म्हणजे फक्त काय मिळवलं हे नाही,
तर ते मिळवताना आपण कोण राहिलो हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे.
आणि हे विचार आहेत Rupesh Jain यांचे, त्यांच्या आयुष्यातील अनुभवांवर आधारित RupeshDilSe.